सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिर पुण्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. पुणेकरांनी या शिबिरामध्ये भरभरून प्रेम दिलं. पुणेरी पगडी घालून त्यांनी स्वागत केलं आणि त्यांचं स्वागत हे अगदी श्रद्धा विश्वासानं होतं, प्रेमानं होतं. अनेक लोकांची मागणी होती की बाबा तुम्ही पुण्यामध्ये शिबिर घ्या आणि या मागणीला अनुसरून आपण हे शिबिर पुण्यामध्ये घेतलं होतं. तसेच आपल्या या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या शिबिरामध्ये निवृत्त senior police inspector Govind Umase यांनी या शिबिराला हजेरी लावले. ते शिबिरामध्ये हजर होते आणि त्यांनी आपल्या या शिबिराचं तोंड भरून कौतुक केलं. आता आपल्या या शिबिरामध्ये आपण काय शिकवतो? खरं पाहिलं तर माझं हे शिबिर पूर्णपणे अंधश्रद्धेच्या विरुद्ध असतं. अध्यात्म आणि मनोविज्ञान यांचा सुरेल संगम म्हणजे आपलं हे ध्यानधारणा योग शिबिर. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेक लोकांचा एक प्रॉब्लेम असतो की आपलं ध्यान लागत नाही, जपात लक्ष लागत नाही, ध्यान लागत नाही, ते कसं लावायचं हे शिकवलं जातं. त्याचबरोबर सप्तचक्र जागृती, त्याचे बीज मंत्र शिकवले जातात. स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं हे शिकवलं जातं. अनेक दुर्मिळ मंत्र साधना या शिबिरामध्ये आपण शिकवत असतो. त्याचबरोबर आपलं जे मन आहे, हे मन आपल्या संपूर्ण जीवनावरती काम करत असतं. या मनाला प्रोग्राम कसं करायचं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे काय गणित आहे. आणि मनाच्या शक्तीद्वारे जीवनामध्ये नेहमी आनंदी, सुखी, उत्साही आणि यशस्वी कसं व्हायचं हे देखील शिकवलं जातं. अनेक लोकांचे काही संचाराचे प्रॉब्लेम असतात, काही निगेटिव्ह एनर्जीचे प्रॉब्लेम असतात, तसेच अनेकांना काही डिप्रेशनचे प्रॉब्लेम असतात, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, अनिद्रा, हे देखील यातून देखील कसं बाहेर पडायचं इथं शिकवलं जातं. मंत्र साधना असतातच. पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण कशी करायची, मन आणि बॉडी नेहमी रिलॅक्स कशी ठेवायची, भक्ती कशी करायची, भक्तीची खरी पद्धत काय. कारण माझा नेहमी उद्देश असा असतो की आजकाल सर्वत्र बाजार चालू झालेला आहे, लोकांना देवाची भीती दाखवून लुटलं जात आहे. तर मी शिबिरामध्ये हे नेहमी शिकवत असतो की देवाला कधी घाबरू नका. देव तुमचे बरे किंवा वाईट काहीच करत नाही. बरे वाईट होते ते तुमच्या कर्मामुळे. त्यामुळे आपले कर्म व्यवस्थित कसे ठेवलं पाहिजे, समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे आणि शेवटी संसार पण चांगला कसा झाला पाहिजे आणि अध्यात्म पण चांगलं कसं झालं पाहिजे. ईश्वराला न घाबरता अंधश्रद्धा विरहित श्रद्धा कशी हवी. शरीर निरोगी राहिलं पाहिजे, त्याशिवाय मन निरोगी राहत नाही, कार्यक्षमता वाढत नाही. अशा अनेक गोष्टी या शिबिरामध्ये मी लोकांना मनापासून शिकवत असतो. कारण माझं ध्येय आणि धोरण आहे की मनानं आणि शरीरानं आणि विचारानं निरोगी मनुष्याची निर्मिती झाली पाहिजे. आज मी पाहतो लोक येतात, त्यांचा अनुभव सांगतात, या महाराजांना आम्हाला अशी भीती गाठली, त्यानं तशी धमकी गाठली, त्यानं हे करायला सांगितलं, त्यानं ते करायला सांगितलं. आणि हे ज्यावेळेला ऐकतो त्यावेळेला खूप दुःख होतो. कुठं चाललोय आपण?
शेवटी या अंधश्रद्धा कुठपर्यंत? आणि म्हणून आपल्या शिबिराला दिवसेंदिवस लोकांची गर्दी वाढत चाललेली आहे, कारण त्यांना योग्य मार्ग आपण शिबिरामध्ये शिकवत असतो. त्यांना भयमुक्त केलं जातं, निर्भय केलं जातं. मी कधीही लोकांना देवाची किंवा इतर कशाची भीती नाही घालत. त्यांच्या मनातली भीती गेल्याशिवाय ते निरोगी जगू शकत नाहीत. त्यामुळे या गोष्टी देखील आपण शिबिरामध्ये शिकवत असतो. पुणेकरांचा खूप आग्रह होता, आज सुद्धा कितीतरी लोक येण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना मी हे सांगू इच्छितो की पुण्यामध्ये आपली शिबिरं होत राहतील. बस आपण भरभरून प्रतिसाद द्या, असंच प्रेम तुम्ही भरभरून द्या. आणि या शिबिरामध्ये ध्यान करत असताना अनेकांना व्हायब्रेशन जाणवत असतात, अनेकांना दिव्य अनुभव येत असतात. हा ज्याचा त्याचा अनुभव आहे.
मी संगीताताईंतर्फे आलेली आहे. पहिले मी बाबांचे खूप आभार मानतीये. आज मला इथे येऊन खूप म्हणजे मन प्रसन्न झालेलं आहे आणि ह्याच्या आधी मी खूप ठिकाणी गेले होते, पण बाबांनी जे आता सांगितलं आहे हे मी कधीच ऐकलं नव्हतं. पण आज त्यांच्या थ्रू नाही का खूप सारं शिकायला भेटलं आहे, नाही का, त्याच्यातनं मी खूप समजून वगैरे घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
वाटतंय, प्रसन्न वाटतंय आणि मला या ताईंनी घेऊन आलेत आज. मी एक महिना झाला खूप या त्रासासह लढत आहे. मला काही सुचत नव्हतं, रात्र रात्रभर झोप नाहीये मला. आज इथं येऊन खूप छान वाटतंय मला. मी पुढच्या वेळेस पण येईन. Thank you.
ध्यानधारणा शिबिर, त्याच्यामध्ये साधना एवढ्या प्रकारच्या असतात, हे मी बाबांकडूनच शिकले. साधनेचे प्रकार भरपूर आहेत, पण ते कशा पद्धतीने शिकायचं, कशा पद्धतीने हे करायचं, हे आता बाबांकडून शिकलो. आणि पु पुढे जाऊन आपण हे सर्वजण करायचं, कारण पुढे जाऊन आपल्याला ह्याचा खूप फायदा होतो आणि दुसऱ्यांना पण फायदा करून द्यायचा, शिकवायचं. म्हणजे जसं आपल्याला सांगितलंय बाबांनी तसा आपण पुढाकार घेऊन पुढं वाटचाल करायची. आणि खरंच बाबा पुण्यामध्ये आले, खरंच धन्यवाद. आणि असंच आम्हाला पुढे मार्गदर्शन करत राहावा आणि करतील पण, आणि नवीन नवीन गोष्टी शिकवतील, एवढं बोलते.
आता इथं पुढं आलेली, त्यांनी मला दोन वर्षापासून मागं लागलं की तू चल चल चल, पण कधी पायच निघत नव्हता, कधी माहीतच नव्हतं बाबा असं सांगतील किंवा असं म्हणजे आईसारखं वळण लावतील नाही का असं, म्हणजे आईने सुद्धा कधी असं सांगितलं नाही. आणि असे मार्ग मार्ग तर जाऊ द्या, पण आज आधी कधी आपल्याला असा आजार आहे किंवा काही कर.
मला इथे येऊन खूप छान वाटलं आहे आणि मी ह्यांचे आभार मानते. बस. <laughs>